तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. दिवाळीच्या सर्वांना परत एकदा शुभेच्छा. आज आपण पुडाच्या करंज्या कशा करायच्या हे बघणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये एक चमचा तुपाचे मोहन घातले, थोडंसं मीठ घालून त्याला छान भिजवून ठेवून दिलेलं आहे. साट्यासाठी आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि तुपाचा वापर करायचा आहे. दोन चमचे तूप आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर एका मिक्सरमध्ये घालून मी त्याचं पेस्ट तयार करून घेतली आहे. आता ती पेस्ट काढून घेतल्यानंतर त्याच मिक्सरमध्ये आपण जो भिजवलेला रवा आणि मैदा होता तो आपल्याला त्या मिक्सरमध्ये काढून घ्यायचा आहे. असा लवचिक आपल्याला उंडा तयार होतो, त्यामुळे आपल्या करंज्या अगदी खुसखुशीत होतात. आता याला परत एकदा चुरून याचे गोळे तयार करून ठेवायचे आहेत. साधारण माझे सात गोळे तयार झालेले आहेत. आता सारणाची तयारी आपल्याला करायची आहे. त्यासाठी मी काजू, बदाम, विलायची, जायफळ, तुम्ही हवे असल्यास तुमच्या मनाने ड्रायफ्रूट्स देखील घेऊ शकता, केशरही घातलं तरी चालेल. आता एका कढईमध्ये थोडंसं तूप घालून आपण डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे, ते भाजून घेतलं आहे. त्या डेसिकेटेड कोकोनटवर आपण जो काजू बदामचं पावडर केली होती ती घातली आहे आणि त्याला गार करण्यासाठी ठेवून दिलेला आहे. आता जो मैदा आणि रव्याचा उंडा आपण तयार करून घेतला होता त्याच्या पोळ्या लाटायच्या आहेत. अगदी पातळ पोळ्या आपल्याला लाटायच्या आहेत, जेणेकरून आपला खालच्या दिशेने हात देखील दिसला पाहिजे, इतपत पातळ त्याला लाटायचं आहे. आता एक एक पोळी घेऊन जो साठा आपण तयार केला होता तो साठा एकेका पोळीवर लावायचा आहे आणि वरतून दुसरी पोळी परत त्याच्यावर टाकायची आहे. असं करत मी सात पोळ्या एकमेकांवर ठेवून मध्ये साठा लावत गेलेली आहे. सगळ्यात शेवटची पोळी झाली की मग वरती पण आपल्याला परत साठा लावायचा आहे. आणि एक काळजी आपल्याला अशी घ्यायची आहे की या पोळ्यांमध्ये कुठल्याही प्रकारे हवा राहता कामा नाही, म्हणून आपण प्रत्येक वेळेला हाताने त्याला प्रेस करायचं आहे. वरती साठा लावलेली सर्वात शेवटची पोळी झाल्यानंतर या पोळीचा आपल्याला अशा प्रकारे रोल करून घ्यायचा आहे. रोल केल्यानंतर त्याला पोळपाटावर एक समान करायचा आहे. आता हा रोल जरा मोठा झाला असल्यामुळे मी त्याचे दोन भाग केले आणि त्यानंतर परत आपण त्याला एक समान करणार आहोत आणि याच्या लाट्या तयार करून घेणार आहोत, जशा पापडाच्या लाट्या आपण तयार करतो तसं. आता तुम्हाला करंजी किती मोठी हवी आहे त्याप्रमाणे तुम्हाला याच्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. मला अगदी छोट्या छोट्या करंज्या हव्या होत्या म्हणून मी छोट्या लाटा केल्या आहे. तुम्ही साच्यात घालून देखील ही करंजी करू शकता. मी आईच्या मदतीने हाताच्याच करंज्या केल्या, हातानेच त्याला मुरड घातलेली आहे. अशा प्रकारे आपला जो थंड झालेलं सारण होतं त्यामध्ये थोडीशी साखर टाकली आहे. थोडीशी म्हणजे जेवढी आपण खोबरं घेतलं आहे त्याचबरोबरीने साखर घेतली आहे. तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. आता त्या लाटीची मी एक पोळी केलेली आहे, छोटीशी पुरी, त्यामध्ये सारण भरलं आहे आणि अशा प्रकारे करंजीला मुरड घातली आहे. अशा प्रकारे ही करंजी दिसते. ताटामध्ये सगळ्या करंज्या एकत्र करून ठेवून दिलेल्या आहेत. आता गॅसवर तेल आपल्याला तापत ठेवायचं आहे आणि तेल एकदम कडकडीत न तापवता अगदी मध्यम तेलावर आपल्याला या करंज्या सोडायच्या आहेत आणि झाऱ्याच्या साह्याने या करंज्यावर तेल ओतत राहायचं आहे. अशा प्रकारे या खुसखुशीत आणि सुंदर करंज्या तयार होतात.